लोकशाही आणि संविधानाचे रक्षण करण्यासाठी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय सत्यशोधक बहुजन आघाडी व महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीने घेतला असून त्या आशयाचे पत्रक आघाडीचे संस्थापक अध्यक्ष सचिन बगाडे व महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव साठे यांनी प्रसिद्धीस दिले आहे. नाशकात आघाडीचा पाठिंबा शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना राहील. सत्यशोधक बहुजन आघाडी महाराष्ट्रात दलित, आदिवासी, कष्टकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढा देत आहे. या तिन्ही घटकांच्या समस्या अत्यंत तीव्र आहेत. दोन हजार चौदा साली केंद्रात सत्तेवर आलेल्या भाजपा प्रणित सरकारने देशाची लोकशाही व्यवस्था टप्प्याटप्प्याने संकुचित करीत उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न जोरदारपणे सुरू केला आहे. कल्याणकारी राज्यव्यवस्थेकडे दुर्लक्ष केल्यामुळे देशातली सर्वसामान्य जनता खासगीकरण, महागाई तसेच आरोग्यविषयक प्रश्नांनी त्रस्त आहे. देशात लोकशाही व्यवस्था भारतीय संविधानाने आपणास बहाल केलेली आहे. संविधानामुळे दलित, आदिवासी, कष्टकरी समूह हा काही प्रमाणात सन्मानाचे जीवन जगत आहे. परंतु भाजपचे अनेक नेते खुलेआमपणे भारतीय संविधान बदलण्याची भाषा करीत आहेत. शासनाच्या विरोधी भूमिका घेणाऱ्यांना जेलमध्ये टाकले जात आहे. तसेच सत्तेच्या विविध यंत्रणेचा वापर करून राज्य सरकारे बरखास्त करण्यात येत आहे. ही एक प्रकारची हुकुमशाहीच असल्याचे बगाडे यांनी पत्रकारात नमूद पुढे केले आहे. देशात धर्मनिरपेक्ष व्यवस्था आहे, परंतु या व्यवस्थेला हरताळ फासून भारताला हिंदू राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न भाजपा प्रणित सरकारचा आहे, हे लपून राहिलेले नाही. यामुळे भविष्यात देशात अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणूनच संविधानाच्या तत्वावर वाटचाल करणाऱ्या सत्यशोधक बहुजन आघाडीने राज्य महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे, असेही पत्रकात स्पष्ट करण्यात आले.
आज मातंग समाजाचे अशोकजी साठे, त्याचप्रमाणे वाघमारे यांनी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा दिलेला. त्यांची महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समिती तसेच सत्यशोधक बहुजन आघाडी या त्यांच्या संघटना आहेत आणि गेल्या त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव पासून या संघटना महाराष्ट्रावर कार्यरत आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यात त्यांचे जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार मतदार आहेत.
महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमच्या आमची संघटना एकोणीसशे त्र्याण्णव पासून या नाशिक जिल्ह्यामध्ये काम करते. आमच्या विविध ठिकाणी शाखा असून आतापर्यंत आम्ही मातंग समाजासाठी त्यांच्या विकासासाठी प्रयत्न केले, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये आतापर्यंत मातंग समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. उलट अन्याय अत्याचार वाढत गेलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत आहे. इतर ठिकाणी आणि हे होत असताना सुद्धा कुठल्याही आमच्या याला आम्हाला न्याय देत नाही. म्हणून ह्यानंतर आम्ही असं सर्व स- जिल्ह्यातील मातंग समाजाच्या संघटनेच्या वतीने ठरवण्यात येतं की या वेळेला महाविकास आघाडीच्या उमेदवार अं, राजाभाऊ वाजे यांना संपूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मताने निवडून आणून देण्याचा प्रयत्न करू.
सत्यशोधक बहुजन आघाडीने पत्रक प्रसिद्ध केले. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख महेश बडवे, मध्य नाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, शैलेश सूर्यवंशी, ऋषी वर्मा, दिलीप मोरे, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, शरद चव्हाण, डॉक्टर चंद्रकांत सोनवणे, त्र्यंबक कोंबडे तसेच सत्यशोधक बहुजन आघाडीचे पदाधिकारी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष दिलीप बंद्रे, नाशिक जिल्हा अध्यक्ष भारत वाघमारे, गणेश पवार, संजय बेंद्रे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुदाम भुये, महिला आघाडी अध्यक्ष अर्चना पारचा, इतर समाज बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष अशोकराव साठे, नाशिक जिल्हा अध्यक्ष सर्जेराव वाघ, नाशिक शहर अध्यक्ष दिलीप साठे व इतर समाज बांधव उपस्थित होते.